नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या पूर्वपरीक्षा संपली आणि संयुक्त पूर्वपरीक्षा संपल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचा चांगला स्कोर आलेला आहे त्या विद्यार्थ्यांना वेध लागलेले आहेत मुख्य परीक्षेचे. मुख्य परीक्षेचे वेध लागलेले आहेत, मुख्य परीक्षेचा अभ्यास सुरू केलेला आहे आणि या सगळ्या टप्प्यावरती सर्वात महत्त्वाची एक बाब असते ती म्हणजे सराव. खरं तर स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर एक महत्त्वाची त्रिसूत्री ती म्हणजे सराव, सातत्य आणि संयम. यातली सगळ्यात पहिली पायरी म्हणजे सराव होय. आता सध्या संयुक्त मुख्य परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सरावासाठी, सराव आणि विद्यार्थी यांच्यामध्ये सुवर्णमध्य साधण्यासाठी the unique academy घेऊन येत आहे संयुक्त मुख्य परीक्षेची सर्वात महत्त्वाची टेस्ट सिरीज. याच टेस्ट सिरीजबद्दल माहिती सांगण्यासाठी मी निलेश देशपांडे तुमच्यासमोर उभा आहे. तुम्हा सर्वांचं the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, उद्याच्या भावी अधिकारी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे संयुक्त मुख्य परीक्षा, या संयुक्त मुख्य परीक्षेचा सराव अधिकाधिक चांगल्या पद्धतीने होऊन दैदिप्यमान यश मिळवण्यासाठी तुम्हाला एक सोयीस्कर राजमार्ग तो म्हणजे संयुक्त मुख्य परीक्षा आणि या संयुक्त मुख्य परीक्षेची test series the unique academy घेऊन येत आहे. 29 जून 2025 रोजी होणाऱ्या मुख्य परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेली टेस्ट सिरीज. आणि मग या टेस्ट सिरीजचं सर्वात महत्त्वाचं स्वरूप काय असेल ते अगदी थोडक्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की हे स्वरूप अत्यंत महत्त्वाचं असेल ते म्हणजे एकूण 10 पेपरचं, पण एक पेपर म्हणजे मराठी इंग्रजीचा एक भाषेचा पेपर आणि एक सामान्य अध्ययनचा, म्हणजे एका पेपरमध्ये पेपर क्रमांक 1, 2 असा एक सराव पेपर होणार. असे 10 सराव पेपर म्हणजे पेपर झाले 20. त्यातही सर्वांना एक आनंदाची बातमी मला द्यायची, ती म्हणजे हा पेपर टेस्ट क्रमांक 1 यामध्ये येणारा पेपर क्रमांक 1 आणि 2, पेपर क्रमांक 1 मराठी इंग्रजी, पेपर क्रमांक 2 सामान्य अध्ययन बुद्धिमत्ता चाचणी सर्व विद्यार्थ्यांसाठी ओपन टू ऑल, म्हणजे the unique अकॅडमीचे आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम सर्व तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा पेपर क्रमांक 1 यामध्ये मराठी आणि इंग्रजी हा सर्वांसाठी मोफत असणार आहे. होय, मोफत, मोफत, मोफत. आणि म्हणून ही संधी वाया घालवू नका, ही संधी दवडू नका. आता बघा, आपली टेस्ट सिरीज सुरू कधी होतीये तर दिनांक 6 एप्रिल, वेळ सकाळी 11 ते 12 या वेळेमध्ये पेपर क्रमांक 1 मराठी आणि इंग्रजीचा, पेपर क्रमांक 2 सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये. मित्रांनो, या टेस्ट सिरीजचं स्वरूप थोडक्यामध्ये सांगतो की ही टेस्ट सिरीज ऑनलाईन ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपामध्ये असेल. यामध्ये एकूण सराव चाचण्या 10 घेतल्या जाणार आहेत. या एका चाचणीमध्ये 2 पेपर असतील. त्याचं स्वरूप आणि वेळापत्रक थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो मी. टेस्ट पहिली 6 एप्रिल रोजी. आता पहिल्या टेस्टचं स्वरूप सांगितल्यानंतर तेच स्वरूप सर्व पेपरसाठी असेल, यामध्ये दुमत नाही. पेपर क्रमांक 1 मराठी आणि इंग्रजी, पेपर क्रमांक 2 सामान्य अध्ययन व बुद्धिमत्ता चाचणी. अशा पद्धतीनं 6 एप्रिलला पहिला पेपर 11 ते 12 सकाळी या वेळेमध्ये पहिला मराठी इंग्रजीचा, 3 ते 4 या वेळेमध्ये दुपारी सामान्य अध्ययन बुद्धिमत्ता चाचणी हा पेपर होईल. अशाच पद्धतीने पेपर क्रमांक 2 सराव चाचणी क्रमांक 2 रविवारी 13 एप्रिलला 3, पेपर क्रमांक 3 20 एप्रिल रोजी रविवारी, पेपर क्रमांक 4 27 एप्रिल रोजी रविवारी, पेपर क्रमांक 5 1 मे रोजी गुरुवारी, 11 मे रोजी त्यानंतर रविवारी 6 पेपर क्रमांक, पेपर क्रमांक 7वा 28 मे रविवारी, पेपर 8वा 25 मे रविवारी, पेपर क्रमांक 9 1 जून आणि पेपर क्रमांक 10 8 जून रोजी. आता बघा की या टेस्ट सिरीजचे महत्त्वाच्या वैशिष्ट्यांचा भाग.
की आयोगाच्या 2023च्या पॅटर्नप्रमाणे प्रश्नपत्रिकेचे स्वरूप असेल. थोडक्यामध्ये काय, तर आतापर्यंत आयोगाने ज्या पद्धतीने बदललेला पॅटर्न आहे, प्रश्नपद्धती, त्याचबरोबर घटक आणि उपघटक निहाय सरासरी किती प्रश्न किती गुणांना विचारले जातील याचा आराखडा बांधून the unique अकॅडमीच्या 10पेक्षा अधिक वर्षांचा अनुभव असलेल्या प्राध्यापकांनी तयार केलेली ही टेस्ट सिरीज. आयोगाच्या 2013च्या पॅटर्नप्रमाणे प्रश्नपत्रिकेचे स्वरूप असेल. त्याचबरोबर मराठी, इंग्रजी व्याकरणाच्या सर्व घटक आणि उपघटकानुसार प्रश्नांची योजना असेल. मित्रांनो, याचबरोबर सामान्य अध्ययन पेपरमधील सांख्यिकी, दूरसंवेदन, संगणक, माहिती तंत्रज्ञान, पर्यावरण आणि कायदे या प्रश्नांचा देखील उहापोह केलेला असेल. आता प्रश्न उरतो, ही टेस्ट सिरीज ऑनलाईन पद्धतीने घेण्यासाठी काय करावे? तर अगदी सोपी आणि महत्त्वाची ट्रिक्स की the unique अकॅडमीचं ॲप लगेचच डाउनलोड करा. या the unique अकॅडमीच्या ॲपवरती तुम्हाला सगळी प्रोसेस मिळेल. त्याचबरोबर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी 8929920917 म्हणजेच 8929920917 या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला या संपर्क क्रमांकावरती टेस्ट सिरीजबद्दल सर्व यथोचित माहिती मिळेल, तुमच्या सर्व शंकांचं समाधान केलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर महत्त्वाचा घटक तो म्हणजे fee. Offline fee, offline test series लावणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी फी असेल 750 रुपये. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने जे विद्यार्थी टेस्ट सिरीज लावतील त्यांच्यासाठी फी असेल 500 रुपये आणि युनिक अकॅडमीच्या माजी विद्यार्थ्यांना रुपये 300 अशा पद्धतीची फी असणार आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, ही टेस्ट सिरीज संयुक्त मुख्य परीक्षा अशा नावे जरी असली तर याचा आणखी एक महत्त्वाचा उपयोग काय, तर वर्ग 3 ग्रुप सीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही टेस्ट सिरीज अत्यंत उपयोगी आहे. मी तर म्हणतो कंपल्सरी ग्रुप सीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जर हे पेपर सोडवले तर खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. आता टेस्ट सिरीजचं मी वेळापत्रक वगैरे सांगितलं, मग राहतो प्रश्न की या टेस्ट सिरीजमध्ये जे एका टेस्टमध्ये दोन पेपर असतील, या पेपरमध्ये कशा पद्धतीचं स्वरूप असेल, अगदी ते थोडक्यामध्ये सांगतो तुम्हाला. बघा, पेपर क्रमांक 1 जो आहे हा पेपर क्रमांक 1 आहे मराठी आणि इंग्रजी. सराव पेपर, तुमची टेस्ट क्रमांक 1, 2, 3 अशा 10 टेस्ट, पण प्रत्येक टेस्टमध्ये 2 पेपर. यातला पहिला पेपर मराठी आणि इंग्रजीचा, यामध्ये मराठीसाठी 50 प्रश्न आणि इंग्रजीसाठी 50 प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, एका प्रश्नाला 2 गुण अशा पद्धतीने 2 गुण म्हणल्यानंतर एकूण मराठीसाठी 100 गुण, इंग्रजीसाठी 100 गुण. मग पेपर क्रमांक 1 जो 200 गुणांचा असेल त्यामध्ये मराठीचे 50 प्रश्न आणि इंग्रजीचे 50. हे प्रश्न कशा पद्धतीचे असतील याचा अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला जर मला आढावा सांगायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न असतील अगदी संकल्पना, आशय या सर्व घटक आणि उपघटकांचा व्यवस्थितपणे आढावा घेऊन तयार केलेले प्रश्न. स्वरूप हे जे आहे 50 प्रश्न 100 गुण मराठीचे आणि 50 प्रश्न 100 गुण इंग्रजीचे. ही प्रश्नपत्रिका यामध्ये प्रश्नांचा दर्जा कशा पद्धतीने असेल, आता हे मला तुम्हाला सांगायचं आहे की नेमका प्रश्नांचा दर्जा सर्वसमावेशकपणे कशा पद्धतीने असेल तर ते बघा. यामध्ये आपण मराठी आणि इंग्रजी या पेपरमध्ये सर्व घटक आणि उपघटकांचा समावेश केलेला आहे. अगदी थोडक्यामध्ये सांगतो तुम्हाला. उदाहरणार्थ विषय मराठी, विषय मराठी आणि मराठी विषयाचा जर आपणास अभ्यास करावयाचा असेल तर मित्रांनो भाषेच्या उत्पत्तीपासून अभ्यास करावा लागतो. अगदी भाषा निर्माण कशी झाली, त्यानंतर मग वर्णमाला, मग शब्दांच्या जाती, एकूण शब्दांच्या 8 जाती ज्या 2 प्रकारांमध्ये विभागल्या जातात, त्याच्यानंतर मग नामाचे लिंग, वचन, सामान्य रूप, विभक्ती, त्याचबरोबर मग क्रियापदावरती आधारित क्रियापदाचे काळ, क्रियापदाचे आख्यात, प्रयोग, समास, वाक्यांचे प्रकार, वाक्य पृथक्करण, वाक्य संकलन म्हणजे वाक्य संश्लेषण, अगदी अलंकार, वृत्ते या सर्व घटक आणि उपघटकांच्या समावेशासह मराठी अशा पद्धतीचा पेपर तयार केलेला आहे ज्यामध्ये तुम्हाला अगदी परिपूर्ण पद्धतीने संपूर्ण अभ्यासक्रमाचा आढावा घेता येईल. दुसरी महत्त्वाची बाब लक्षात घ्या की आपण किती पाण्यामध्ये आहोत हे बघण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब असते ती म्हणजे TEST SERIES. तेच समोर ठेवून या सर्व प्रश्नांना अगदी सोप्याकडून कठीणाकडे अशा प्रश्न पद्धतींना समोर ठेवून वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न, पण यामध्ये आणखी एक बाब, या सर्व प्रश्नांची तुम्हाला उत्तर तालिका, उत्तरपत्रिका आणि त्यानंतर स्पष्टीकरणासह उत्तरपत्रिका दिली जाईल. परिणामी आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर जर चुकलं असेल तर ते का चुकलं, मग बरोबर कोणतं आहे, त्याचबरोबर जी उत्तरे चुकली ती कशासाठी उपयुक्त असतील, अशा पद्धतीचा देखील आढावा तुम्हाला स्पष्टीकरणाच्या माध्यमातून घेता येतो. शब्दसंग्रहाचा देखील उपयोग केलेला आहे. तुम्ही म्हणाल की हे सांगणं का गरजेचं आहे, तर होय, मुळामध्ये मराठी आणि इंग्रजी फक्त आणि फक्त व्याकरण नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचा फार मोठा गैरसमज होतो की फक्त व्याकरण करावं, नाही. व्याकरणाच्या सोबत शब्दसंग्रह हा साधारणपणे 12 पेक्षा अधिक प्रश्न विचारले जातात शब्दसंग्रहाचे, 5 प्रश्न उतार्याचे, मग साधारणपणे 16 ते 17 प्रश्न इतर घटक म्हणजे व्याकरणाच्या व्यतिरिक्त असतील तर मूळ व्याकरणाचे घटक किती, तर 30 ते 32 प्रश्न येतात. परिणामी उरलेले जे 15-20 प्रश्न आहेत त्यांची तयारी व्यवस्थितपणे करणं हे समोर ठेवून आपण प्रश्नपत्रिका व्यवस्थितपणे बनवलेली आहे. त्यानंतर आता याच्या अगोदर जे मी तुम्हाला सांगितलं ते पेपर क्रमांक 1 चे स्वरूप. आता तुम्हाला मी सांगणार आहे पेपर क्रमांक 2 चे स्वरूप. पेपर क्रमांक 2 म्हणजे सामान्य अध्ययनाचा पेपर. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता अशा एकूण 7 विविध घटकांचा म्हणजे विषयांचा समावेश. पण पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेंना समोर ठेवून प्रश्नपत्रिकेचा यथोचित आढावा घेऊन सर्वात महत्त्वाचं बनवलेलं आहे की पेपर कशा पद्धतीचा असेल त्याचा एक रोडमॅप असा आहे की इतिहासाचे एकूण 10 प्रश्न असतील. म्हणजे एक पेपर सामान्य अध्ययनाचा कसा असेल तर त्याच्यामध्ये इतिहासाचे 10 प्रश्न, भूगोल आणि पर्यावरणाचे 10 प्रश्न, पण भूगोलाचे 5 प्रश्न आणि पर्यावरणाचे 5 प्रश्न असे दोन्ही मिळून 10. मग राज्यशास्त्र आणि पंचायत राज याचे एकूण 15 प्रश्न, यामध्ये राज्यशास्त्राचे 10 आणि पंचायत राज 5 असे एकूण 15 प्रश्न. त्यानंतर अर्थशास्त्राचे 15 प्रश्न, मग सामान्य विज्ञान व संगणक माहिती तंत्रज्ञान आणि दूरसंवेदन याचे एकूण साधारणपणे बघा 10 अधिक 5 अधिक 5 म्हणजे 20 प्रश्न. पण ते कशा पद्धतीने, तर सामान्य विज्ञानाचे 10, संगणक आणि माहितीचे 5 आणि दूरसंवेदनचे 5 प्रश्न. विज्ञानामध्ये आणखी उपघटकांच्या बद्दल मला सांगायचे तुम्हाला की या ठिकाणी विज्ञानाचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो याचे एकूण सरासरी फिजिक्सचे 3, केमिस्ट्रीचे 3 आणि बायोचे 4 प्रश्न दिलेले असतील. यानंतर अंकगणित आणि सांख्यिकीचे, अंकगणिताचे 5, सांख्यिकीचे 5 असे दोन्ही मिळून 10 प्रश्न दिले जातील.
नंतर बुद्धिमापन, बुद्धिमत्ता चाचणीचे एकूण 10 प्रश्न दिले जातील. विद्यार्थी मित्रांनो, सामान्य अध्ययन पेपरचा हा आढावा जो मी तुम्हाला सांगितला, अशा पद्धतीनं अभ्यास केल्यानंतर वेगळ्या पद्धतीनं आपल्याकडून अभ्यासक्रम अभ्यास करताना सुटणार नाही याची दखल घेतल्याचं मी वेगळं सांगणं गरजेचं नाहीये. आपल्याला समजून आलं असेल की अशा पद्धतीनं आपण पेपर घेणार आहोत. या टेस्ट सिरीजचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ तर घ्यायचाच आहे, पण जाता जाता आणखी एक महत्त्वाची बाब मला तुम्हाला सांगायची की अशा पद्धतीनं भविष्यामध्ये आपण अधिकारी होऊ अशा पद्धतीची इच्छा आणि स्वप्न पाहणाऱ्या भावी अधिकाऱ्यांसाठी अगदी नेहमीप्रमाणे the unique academy घेऊन येत आहे कंबाईन एक्झामची इंटिग्रेटेड बॅच. इंटिग्रेटेड बॅच म्हणजे सर्व समावेशक 6 महिन्यांची बॅच. यामध्ये पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि PSIसाठी लागणारी मुलाखत अशा सर्व अभ्यासक्रमाचा म्हणजे प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यूचा अभ्यासक्रम घेणारी ही बॅच. एकूण कालावधी 6 महिन्याचा असलेली ही बॅच. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच सुरू होत आहे 14 एप्रिल 2025 रोजी, वेळ सायंकाळी 5 ते 7. याचं मोफत सेमिनार पहिला असेल 13 एप्रिल 2025ला सायंकाळी 5 वाजता आणि त्यानंतर 14 ते 19 एप्रिल 2025 पर्यंत अशाच पद्धतीचे मोफत लेक्चर्स घेतले जातील. या बॅचबद्दल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज ऑफलाईन कुठं होणार आहे या सर्वच समावेशक प्रश्नांचं उत्तर असं आहे. पत्ता आहे संचेती हॉस्पिटल समोर, मिटकॉन बिल्डिंगच्या शेजारी, शिवाजीनगर, PUNE. याच ठिकाणी ऑफलाईन टेस्ट सिरीज देखील होणार आहे, बॅच देखील होणार आहे. याचबरोबर युनिक अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावरती अधिक माहिती मिळवा. आणि अधिक माहितीसाठी मी अगदी जाता जाता पुन्हा एकदा नंबर सांगतो, 8929920917 म्हणजे 8929920917. तर तुम्हा सर्वांचं या टेस्ट सिरीजमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.